नांदेडमध्ये शुक्रवारी शिक्षकांनी आपल्या प्रलंबित मागण्यांकरिता आणि टीईटीची सक्ती रद्द करण्याच्या मागणीकरिता मोठा मोर्चा काढला आहे. जिल्ह्यातील विविध शाळांमधील शेकडो शिक्षकांनी एकत्रित येत जिल्हाधिकारी कार्यालयावर जोरदार निदर्शने केली. या मोर्चात कोणत्या प्रमुख मागण्या मांडण्यात आल्या आणि प्रशासनाकडून काय प्रतिसाद मिळालाय बघूया.
nanded शहरातील मुख्य मार्गांवर शुक्रवार सकाळपासूनच घोषणाबाजीचे आवाज घुमू लागले. विविध शिक्षक संघटनांच्या नेतृत्वाखाली शेकडो शिक्षकांनी TET म्हणजे टीचर एलिजिबिलिटी टेस्ट सक्तीच्या प्रस्तावित निर्णयांचा तीव्र विरोध करत जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. शिक्षकांच्या हातात TET सक्ती मागे घ्या, शिक्षकांवरील प्रशासकीय ताण कमी करा, रिक्त पदांची भरती करा, वेतन श्रेणीतील विसंगती दूर करा अशा मागण्यांचे फलक होते.
शिक्षक समन्वय समितीच्या वतीने मूक मोर्चा काढण्यात आलेला होता. यामध्ये प्रामुख्यानं एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जो सुप्रीम कोर्टाने टी ई टीच्या संदर्भात निर्णय दिलेला आहे, त्या बाबतीत Maharashtra सरकारने पुनर्विचार याचिका दाखल करावी. जो शिक्षकावर TET उत्तीर्ण होण्याचा जो अनिवार्य निकाल दिलेला आहे, निर्णय दिलेला आहे, तो अन्यायकारक आहे, अशी आमच्या सर्व शिक्षक बांधवांची भावना झालेली आहे. या निर्णयामुळं देशातील वीस लाख शिक्षक बाधित होत आहेत, राज्यातील दीड लाख शिक्षक बाधित होत आहेत. या व इतर मागण्यासाठी प्रचंड प्रमाणात मोर्चा संपूर्ण Maharashtra मध्ये आयोजित केला आहे. त्याचाच एक भाग म्हणून नांदेडमध्ये सुद्धा आपण आपण सर्वांनी पाहिलात, आपण त्याचं चित्रीकरणसुद्धा केलेलं आहे. याची तीव्रता किती शिक्षकामध्ये पसरलेली आहे, म्हणून या बाबतीमध्ये शासनाने लवकरात लवकर या संदर्भात निर्णय घेऊन इतर ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांच्या बाबतीमध्ये जुनी पेन्शन योजना लागू करावी, त्यानंतर शिक्षण सेवक योजना रद्द करावी आणि पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो शासन निर्णय आहे संच मान्यतेचा तो रद्द करण्यात यावा. या प्रकारच्या तेरा मागण्या आहेत. त्यामुळं हा या मोर्चाची तीव्रता लक्षात घेऊन शासन शासनाने निर्णय घ्यावा, अशा प्रकारची राज्यातील शिक्षक संघटनांच्या वतीनं आम्ही विनंती करत आहोत. धन्यवाद.
शिक्षकांचे म्हणणे आहे की विद्यमान सेवाधारक शिक्षकांवर पुन्हा TET सक्ती लादणे हा अन्याय आहे. ते सांगतात की शिक्षक आधीच अनेक प्रशासकीय कामांमध्ये अडकले असून अध्यापनाची गुणवत्ता घसरत आहे. मोर्चादरम्यान शिक्षकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शांततामय धरणे धरत लेखी निवेदनही सादर केले. या निवेदनात TET सक्तीचा पुनर्विचार, शिक्षकांच्या सेवा शर्तीतील त्रुटी दूर करणे, रिक्त पदांची तात्काळ भरती, प्रशासकीय कामांचा बोजा कमी करणे अशा मागण्यांचा समावेश होता. शिक्षक प्रतिनिधींचे म्हणणे आहे की सरकारने या मागण्यांबाबत तातडीने निर्णय न घेतल्यास पुढील काळात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. शिक्षकांचा या मोर्चा शांततेत पार पडला असला तरी त्यांच्या मागण्या गंभीर असून सरकारची प्रतिक्रिया आता महत्त्वाची ठरणार आहे.
आमची मागणी, सगळ्यात महत्त्वाची मागणी म्हणजे हे TET जे आहे ना आम्हाला केलेलं, TET ही आधी त्यांच्यावरती पुनर्याचिका इथून दाखल झाली पाहिजे. कारण आपल्या Maharashtra शासनाचा जी आर आहे तेरा दोन तेराच्या नंतर त्यांनी TET सक्तीचं केलेलं आहे. म्हणजे का त्याच्यानुसार का नाही आहे? मग इथं सगळ्यांनाच त्यांनी सक्तीचं केलेलं आहे. TET अगोदर बंद झाली पाहिजे, कारण आम्ही एवढे तेरा तेरा चौदा चौदा वर्ष नोकरीमध्ये आहोत आणि परत आम्हाला आमची अभियोग्यता तुम्ही तपासून घेताय, म्हणजे आमच्यावरती प्रश्नचिन्ह आहे ना आमच्या नॉलेजवरती. त्यामुळे हे अगोदर बंद करा. त्याचबरोबर संच मान्यतेमध्ये जे आहे आता सरांनी सांगितलं त्या पद्धतीने, त्याच्यामध्येही काही त्रासदायक अटी आहेत, तेही त्यांनी बंद केल्या पाहिजे. आणि बरेच आमच्या मागण्या आहेत, तर त्या मागण्या जर स सर्वात महत्त्वाचं तर आमचं टी ई टीच आहे या ठिकाणी. त्यामुळे आमचा सगळा मूकमोर्चा त्यासाठी जास्त आलेला आहे. आणि इथून पुढे आता हिवाळी अधिवेशनावरती एक धडक जाणार आम्ही, तिथं जर समजा आमचं मान्य नाही झालं तर आझाद मैदान जिंदाबाद.
ओके.
धन्यवाद.